शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सदस्य नोंदणी अभियानाला दिली भेट. देशभरात भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियान सुरू असून शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी शहापूर विधानसभा मतदारसंघातील अघई विभागातील मोहिली, टहारपूर, वेडवहाल या भागात घर चलो अभियान अंतर्गत बूथवर प्रत्यक्ष भेटी दिल्या. यावेळी भाजपा शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, भाजपा तालुका महिला अध्यक्षा निशिगंधाताई बोंबे, भाजप ज्येष्ठ नेते खारीक सर, सरचिटणीस सतीश साबळे, अघई विभाग अध्यक्ष दीपक बोंबे, सोशल मीडिया शहापूर अध्यक्ष अतुल भोईर, कमलाकर पोंडेकर, प्रशांत जाधव, बूथ प्रमुख माधव माळी, राजेंद्र निपुर्ते, गणपत भोये, दिलीप घरत, भगवान निमसे, रुपेश पडवल आदी पदाधिकारी व कार्यकर्ते या अभियानामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सदस्य अभियान सुरू आहे. या सदस्य अभियान सुरू आहे. या अभियानासंदर्भात तुम्ही आज शहापूर तालुक्यामध्ये आलात, तर या अभियानासंदर्भात काय माहिती द्या.
आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी घर चलो अभियानाचा नारा दिला आहे. या घर चलो अभियानामध्ये आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये मोठ्या संख्येने सदस्य नोंदणी होऊन लोकांना विविध प्रकारच्या सुविधा पुरवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याकरता ही जी सदस्य नोंदणी आहे.